मिरज तालुक्यातील कळंबी येथील प्रवासी वाहनावर सशस्त्र दरोडा प्रकरणी 3 जणांना पोलिसांकडून अटक. अवघ्या 2 दिवसात दरोड्याचा छडा. मिरज ग्रामीण शहर महात्मा गांधी आणि LCB पोलिसांची संयुक्त कारवाई. मिरज तालुक्यातील कळंबी येथे पेट्रोल पंपावरील दरोडा प्रकरणी पोलिसांनी 3 संशयित दरोडेखोरांना अटक केली आहे. आज दिनांक 27 मे 2024 रोजी दुपारी त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तबरेज चारशिट्ट्या शिंदे वय 26 राहणार सिद्धेवाडी, रणजित अशोक भोसले वय 23 राहणार वड्डी, सुरेश रवी भोसले वय 22 राहणार टाकळी असे अटक केलेल्या 3 आरोपींची नावे आहेत. मिरज तालुक्यातील कळंबी येथे पेट्रोल पंपावर देवदर्शनासाठी जात असताना विश्रांती घेत असलेल्या चारचाकीतील कुटुंबाला चाकूचा धाक दाखवून मारहाण करून लुटण्याचा प्रकार गुरुवारी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला होता. यामध्ये जवळपास 1,69,000चा मुद्देमाल, ज्यामध्ये 3 तोळे दागिने आणि 15 लाखांची रोकड असा रक्कम ऐवज लुटण्यात आला होता. या प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली होती. तर रात्री 1:30च्या सुमारास या ठिकाणी 8 ते 10 दरोडेखोरांनी गाडी अडवून गाडीचे दरवाजे उघडून कुटुंबाला चाकूचा धाक दाखवून त्यांना बाहेर खेचून मारहाण करत त्यांच्याकडील किमती ऐवज काढून घेतला होता. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, मिरज शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, LCBचे API Pankaj Pawar, Mahatma Gandhi police ठाण्याचे उपनिरीक्षक गुरव, रवींद्र भापकर, पांडुरंग मुंडे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, सचिन मोरे, विकास भोसले, संग्राम पाटील, सुनील देशमुख, प्रदीप कुंभार, वसंत कांबळे, सुहास कुंभार, संजय कांबळे यांच्यासह मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे, मिरज शहर पोलीस ठाणे आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आणि सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाच्या पोलिसांनी सदरची संयुक्त कारवाई केली आहे. अवघ्या 2 दिवसात दरोड्यासारख्या गुन्ह्यातील संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याने पोलिसांच्या कारवाईचे समाज माध्यमातून कौतुक आणि या कारवाईचे स्वागत करण्यात येत आहे.
नमस्कार, मी प्रणील गिल्डा, SDPO Miraj. आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे 24 तारखेला पहाटे कळंबी येथील एका पेट्रोल पंपजवळ एक दरोड्याचा प्रकार घडला होता, ज्यामध्ये हैदराबाद येथून देवदर्शनासाठी निघालेले आहे एका क्रुझर गाडीमध्ये काही लोक निघालेले होते. देवदर्शन करून जात असताना, कोल्हापूरकडे जात असताना हायवेवर त्यांनी कळंबी येथील पेट्रोल पंपाजवळ आसऱ्यासाठी ते थांबले. ते तिथे थांबलेले असताना साधारण 7 ते 8 इसमांनी त्यांच्यावर जबरदस्तीने त्यांच्याकडील ऐवज लुटला. साधारण 1,69,000चा ऐवज त्यांनी त्यांच्याकडून जबरीने चाकूचा धाक दाखवून काढून घेतलेला होता. सदर घटनेच्या अनुषंगाने तक्रारदाराने आमच्याकडे तक्रार दिली असता जो गुन्हा दाखल केला त्या गुन्ह्या तपासामध्ये आम्ही काही कोम्बिंग ऑपरेशन केले, काही संशयित वस्त्यामध्ये काही ठिकाणी. त्या ठिकाणाहून 26 तारखेला कोम्बिंग ऑपरेशन करत असताना आम्हाला यातील संशयित 3 आरोपी मिळून आले. त्या 3 आरोपींची जे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून खात्री केली, आमच्याकडे जे CCTV footage होतं त्यामधून खात्री केली. त्यात तरबेज उर्फ तबऱ्या चारशिट्या शिंदे, रणजित अशोक भोसले आणि सुरेश रवी भोसले हे 3 आरोपी आम्ही आज रोजी अटकेत घेतलेले आहेत आणि 30 तारखेपर्यंत त्यांची पोलीस कोठडी आम्हाला मिळालेली आहे. सदर जे पूर्ण ऑपरेशन केलेलं आहे, सदर जो पूर्ण तपास केलेला आहे, ह्या आरोपींना पकडण्याचं जे काम आहे, जी कारवाई आहे, त्यामध्ये प्रामुख्याने मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन, त्यात त्यांचे DB पथकाचे प्रमुख API Tippe, त्यांचे सर्व अंमलदार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार, त्यांचे अधिकारी पवारसाहेब, API Pawar, त्यासोबतच मिरज शहर पोलीस स्टेशनचे DB पथकाचे प्रमुख API Vikram Patil आणि त्यांची टीम, तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे DB पथक प्रमुख PSI Gurav आणि त्यांची टीम, या सर्वांनी एकत्रितपणे ते अभियान राबवून या 3 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. सदर पोलीस कोठडी दरम्यान पुढील तपास करून उर्वरित 4 ते 5 आरोपींची नावे निष्पन्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये गुन्ह्यातील मुद्देमाल अजून हस्तगत केलेला नाही, मात्र पुढील 4 दिवस आमच्याकडे पोलीस कोठडी आहे आणि पुढील तपासामध्ये आम्ही जो ऐवज यामध्ये चोरीला गेलेला आहे याचा नक्कीच छडा लावू.